नमस्कार. फायनली आपण पाहतोय मोठ्या बाईंनी इंदूला आता 1000 मोदक बनवण्याचा टास्क दिलेला असतो. सुरुवातीला इंदूला हा टास्क करणं खूपच कठीण वाटत असतं, पण शेवटी विठुरायाचा आशीर्वाद हा इंदूच्या पाठीशी असल्यामुळे इंदूने तो टास्क जवळजवळ पूर्ण केलेला असतो. आता इंदूने 1000 मोदक बनवले आहेत. आता हा तर आपला अपमान होईल जर इंदूने हा टास्क पूर्ण करून सगळ्यांसमोर आणला तर, आणि आपला पचका देखील. त्यामुळे आता थेट मोठ्या बाईंनी इंदूचा हा टास्क उधळून लावण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यासाठी मोठ्या बाईंनी थेट करिश्माला हाताशी धरून इंदूच्या बनवलेल्या 1000 मोदकांवरती थेट आता डोळा फिरवत ते मोदकच तिथून गायब करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता इंदू तर काही कामानिमित्त बाहेर गेलेली असते आणि त्याच वेळेला करिश्माच्या मदतीने मोठ्या बाईंनी इंदूचे बनवलेले ते 1000 मोदक पळवलेले असतात. इकडे आपण पाहतोय आता इंदू ही घरात आलेली असते आणि ती त्यानंतर थेट आपले बनवलेले मोदक पाहते तर त्या जागेवर नसतात आणि तिला एकच धक्का बसतो. ती स्वतःशी बोलत असते, हे असं कसं होऊ शकतं, मी इथेच तर मोदक बनवून ठेवले होते. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात. त्यांनी आता थेट इंदूला विचारलेलं असतं, काय गं इंदू, तुला दिलेला टास्क पूर्ण केलास का तू? त्यावर इंदू म्हणत असते, हो मोठ्या बाई, मी 1000 मोदक बनवले होते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, बनवले होते म्हणजे काय? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अहो 1000 मोदक बनवूनही इथे एकही मोदक दिसत नाहीये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे झाली का तुझी नाटकं सुरू? आता तू अशी नाटकं करणार की आपले मोदक गायब झाले म्हणून. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई मी खरं बोलते, खरंच मोदक गायब झाले आहेत. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं इंदू, कामचोरपणा बंद कर आता, लहान राहिलेली नाहीयेस तू, आता दिग्रसकरांची सून झाली आहेस, त्याप्रमाणे वाग जरा, लोकांना तुझ्यावर विश्वास बसेल असं काहीतरी बोल. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई मी काही चुकीचं बोलत नाहीये, तुम्हाला माझ्या बोलण्यातून माझ्या रडण्यातून काही जाणवत नाहीये का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुझी नाटकं ना मला नीट कळतात, त्यामुळे ना तू आता फालतू काही बोलण्याआधी हा विचार कर की खरंच जर माझं डोकं फिरलं तर मी काय करू शकते. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई मी खरं सांगते, खरंच सांगते, मी मोदक बनवले होते. पण तेवढ्यात आपण पाहतोय मोठ्या बाईंनी प्रॉपर इंदूला पुन्हा एकदा सांगितलेलं असतं, झक मार पण काही कर, मला हा टास्क पूर्ण करायचाच आहे. आणि अशातच आता थेट इंदूला रडू कोसळलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय इंदूच्या काही मैत्रिणी आता थेट इंदूला भेटायला तिथे आलेल्या असतात आणि इंदूच्या बाबतीत जे काही घडलंय हे त्यांना कळतं. त्यावेळेला त्या मैत्रिणी म्हणत असतात, अगं इंदू, काळजी कशाला करतेस, आम्ही आहोत ना, आम्ही सगळं काही मॅनेज करू. तू फक्त आम्हाला सांग नेमकं काय आणि कसं करायचं आहे, काय कुठे ठेवलं आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तुम्ही करणार कमी वेळेमध्ये सगळं. त्यावर त्या मैत्रिणी म्हणत असतात, हो मोठ्या बाई, तुमचा पचका होऊ देणार नाही आम्ही, काळजी करू नका तुम्ही. तेवढ्यात आपण पाहतोय आता मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून इंदूच्या आलेल्या मैत्रिणींनी इंदूला सटासट आता मदत करायला सुरुवात केलेली असते. एकीने थेट नारळ खवणायला सुरुवात केलेली असते, एकीने गूळ चिरायला सुरुवात केलेली असते, एकीने आणखी काही, एकीने आणखी काही, असं करत करत त्या आलेल्या 4-5 मैत्रिणीने इंदूच्या सोबतीने आता धडाधड मोदक बनवण्याची प्रक्रिया एकदम फास्ट केलेली असते. अशातच आता इंदू खूपच खुश झालेली असते. आधी एकटी मोदक बनवणाऱ्या इंदूला आता 4 ते 5 मैत्रिणींचा असा काही सपोर्ट मिळालेला असतो, ज्यामुळे आता इंदू आतून खमकी झालेली असते आणि तिला 100% खात्री असते यावेळेला मोदक तेवढ्या पाचपट फास्ट होणार आहेत. आणि अशातच आता थेट थोड्या वेळानंतर आता इंदूच्या मैत्रिणी म्हणत असतात, इंदू तेरे लिए कुछ भी, असं म्हणत आता त्यांनी इंदूला जणू स्टार्ट टू एंड सगळी मदत केलेली असते. अचानकपणे आता रपारप मोदक तयार होत असल्यामुळे मोठ्या बाईंच्या पोटात आता इथे खवळायला सुरुवात झालेली असते. त्या स्वतःशी बोलत असतात, मगाशी तर इंदूचे मोदक करिश्माच्या मदतीने मी पळवले, पण आता इथे तर इंदूच्या 5-5 मैत्रिणी आहेत, यांच्या असताना मी यांच्या मोदकाला कसा काय हात लावू शकते? आणि जर यांच्या मोदक पळवण्याच्या प्रक्रियेमध्ये मी जर पुन्हा सामील झाले तर या सगळ्याजणी मिळून माझं काय करतील सांगता येत नाही आणि यांना नक्कीच संशय येईल, मगाच्या मोदकांना देखील मीच पळवलं होतं, आता काय करू मी, असा विचार मोठ्या बाई करत असतात. त्याच वेळेला आता इंदूच्या मैत्रिणीने इंदूच्या मदतीने इकडे मोदक तयार करून ठेवलेले असतात आणि थेट मोठ्या बाईंना आवाज दिला जात असतो की मोठ्या बाई या, तुमचा टास्क आम्ही पूर्ण केला आहे.
अचानकपणे हे ऐकल्यावर आता थेट मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, झालं झालं कल्याण, आता मी काय करू? आणि अशातच आता इंदू थेट मोठ्या बाईंना म्हणत असते, काय झाले मोठ्या बाई, कसला विचार करताय? अशातच आपण पाहतोय आता करिश्मा मोठ्या बाईंच्या जवळ येऊन मोठ्या बाईंना म्हणत असते, पुन्हा एकदा इंदूचे मोदक पळवायचे का? हे वाक्य आता इंदूने ऐकलेलं असतं आणि लगेचच इंदू म्हणत असते, म्हणजे करिश्मा ताई काय चाललंय काय तुझं? म्हणजे तूच मोदक पळवलेस का मगाशी माझे? आणि अशातच आता करिश्मा थेट कोपऱ्यात उभं राहून इंदूचं बोलणं ऐकते आणि चांगलीच घाबरलेली असते. ती लगेचच म्हणत असते, नाही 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 नाही, मी नाही पळवले. त्यावर इंदू म्हणत असते, खोटं बोलू नकोस, तुझी हिंमत कशी झाली मी बनवलेल्या मोदकांना पळवण्याची? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं इंदू, तिच्यावर कशाला चिडतेस तू? मगाशी तुझ्याकडनं जे काही घडलं त्याचं आता तू जे काही आहे ते या करिश्मावर फोडणार आहेस का? त्यावर मात्र आता मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही ऐकलं नाही आता करिश्माताई काय म्हणाली की मगाशी मोदक तुमच्या सांगण्यावरून तिने पळवले म्हणून. त्यावर मात्र थेट मोठ्या बाई म्हणत असतात, येड लागलंय का तुला? उगाचच माझं नाव घेऊ नको, इथे मी काही केलेलं नाहीये. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही जर काही केलं नसेल ना तर उत्तमच आहे. जर मला कळालं यात तुमचा हात आहे तर मात्र लक्षात ठेवा, मी विसरून जाईन की तुम्ही या वाड्यातील मोठ्या बाई आहात. अचानकपणे इंदूने असं म्हटल्यामुळे आता थेट मोठ्या बाईंची घाबरगुंडीच उडते आणि थेट करिश्माने आता तिथून पळ काढायच्या आधीच इंदूच्या मैत्रिणींनी करिश्माची चांगलीच उचलबांगडी केलेली असते आणि तिच्याकडनं वधवून घेतलेलं असतं की मगाच्या मोदकाचं तू काय केलंस. त्यावर लगेचच आता करिश्माने ते सगळे मोदक बाजूच्या शेतात फेकून दिलेले असतात. हे पाहून आता थेट करिश्माच्या बाबतीत इंदूच्या मैत्रिणींनी असा काही निर्णय घेतलेला असतो की विचारून सोय नाही. थेट करिश्मालाच आता संपूर्ण वाडा आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायला भाग पाडण्यात आलेलं असतं आणि तिची चांगलीच आता खरडपट्टी करण्यात आलेली असते. अचानकपणे आता करिश्माची अशी अवस्था पाहून मोठ्या बाईंची घाबरगुंडी उडते आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, माझ्या बाबतीत इंदूच्या मैत्रिणींनी असं काही केलं तर माझी इज्जतच जाईल, काय करू मी आता? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय इथे? तर आता मोठ्या बाईंची जी काय आहे ती आता करण्यात आली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन.